हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Scrub. Scrubचा मराठीत अर्थ खरखरून घासणे, धुणे, डाग इत्यादी घासून पुसून काढणे, खुजा, वाट खुंटलेली व्यक्ती, खुरटी झाडे इत्यादींनी आच्छादलेला प्रदेश, क्षुल्लक क्षुद्र व्यक्ती किंवा वस्तू किंवा घासून स्वच्छ करण्याची क्रिया होत आहे. स्क्रबला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Please scrub the sink. दुसरा वाक्य आहे, The mountain is covered in scrub. तिसरा वाक्य आहे, I use herbal facial scrub. चौथा वाक्य आहे, I gave the floor a good scrub.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.